श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जून रोजी आलेली आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. अंगारक संकष्टी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला वर्षातील एकूण एकवीस संकष्टी चतुर्थी व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. या दिवशी व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आपण घरामध्ये आणलं तर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात सुख शांती संपत्ती पैसा वाढेल आणि फक्त चोवीस तासातच कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि अशा वेळी जर आपण अगदी मनोभावेने व्रत करून काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा इच्छापूर्ती उपाय आहे. आपली मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लक्ष्मी प्राप्तीबद्दल तुमच्या मनात इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, आजारपण दूर करण्याबद्दल असेल किंवा आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे तो चांगला चालावा याबद्दल जर तुमची इच्छा असेल तर अशी कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय घरामध्ये केल्याने घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते आणि घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होत असते. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही पवित्र झाडे आहेत की ज्यामध्ये साक्षात देवतांचा वास असल्याचं मानलं जातं आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा ते तिथीवर त्या झाडांची पूजा केली जाते. जसे की पहा, वडाचं झाड आहे. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश हे वास करत असतात. पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीसह अनेक देवतांचा वास असतो. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. अगदी त्याच प्रकारे गणपती बाप्पांना प्रिय असणारं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. तर बाप्पांना फक्त जास्वंदाचं फुलच नाही तर या झाडाची पानं देखील बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. यामुळे चतुर्थी असली किंवा इतर दिवशी सुद्धा आपण बाप्पांना जास्वंदाची फुलं जी आहेत तर ती अर्पण करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये जास्वंदाच्या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणताना तुम्हाला ज्या जास्वंदीच्या झाडाला लाल रंगाची फुलं येतात तर ते त्याच झाडाचं पान जे आहे तर ते तुम्हाला आणायचं आहे. हे पान आणताना तुम्हाला चांगलं आणायचं आहे, कुठेही फाटलेलं किंवा किडलेलं हे पान तुम्हाला आणायचं नाही. एक चांगलं पान जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकून गंध बनवायचा आहे. यानंतर या जास्वंद झाडाची एक काडी देखील तुम्हाला आणायची आहे आणि या काडीच्या साह्याने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, या ज्या तुमच्या इच्छा असेल तर त्या अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायच्या आहेत. ही इच्छा तुम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वासुद्धा घ्यायच्या आहेत. बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहेत, अमृत समान दुर्वा मानल्या जातात, म्हणून बाप्पांनी या दुर्वा ग्रहण केल्या होत्या. या दुर्वांशिवाय बाप्पांची पूजा ही कधीही पूर्ण होत नाही, म्हणून आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आहेत आणि हे एक जास्वंदाचं पान त्यावरती आपली इच्छा तुम्हाला लिहायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत, त्या तांदळावर तुम्हाला हे इच्छा लिहिलेलं पान ठेवायचं आहे आणि सोबतच दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांच्या मस्तकावरती किंवा तुम्हाला हातावर ठेवून अर्पण करायचे आहेत आणि हे पान जे आहे तर ते बाप्पांसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांचं नामस्मरण करून तुम्हाला बाप्पांकडे तुमची इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक माळ जप बाप्पांचा जो पण प्रभावी मंत्र येतो त्या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही अगदी सोपा मंत्र म्हणू शकतात, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. ही सेवा करून झाली की पुन्हा एकदा बाप्पाने अगदी भक्तिभावाने मनाने तुम्हाला बाप्पांना इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहेत आणि संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतरच हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. संपूर्ण दिवस हे पान तुम्ही तिथेच ठेवल्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला ते पान उचलायचं आहे. त्या पानावर आपण ज्या दुर्वा अर्पण केल्या होत्या त्या दुर्वा ठेवायच्या आहेत आणि ज्या तांदळावरती आपण हे पान ठेवलं होतं त्यातल्या तुम्हाला अकरा अखंड अक्षरं जे आहेत तर त्या त्या पानावरती ठेवायच्या आहेत आणि एक धागा घेऊन तुम्हाला ते पान जे आहे त्या दुर्वांसहित तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. यानंतर ना या दिवशी चतुर्थी आहे, यामुळे आपण सर्वजण बाप्पांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असतो. त्यावेळी तुम्हाला जाताना हे पान सोबत घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना ते पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करून यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छाही तुम्हाला व्यक्त करून घरी यायचं आहे. करून पहा, तुम्ही हा उपाय केल्यानंतरच नक्कीच तुमची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होणार, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आणि कितीही कठीण इच्छा असली तरी बाप्पा या उपायाने नक्कीच ती इच्छा पूर्ण करतील. त्याचबरोबर आता तुम्ही ज्या मंदिरामध्ये गेलेले आहेत तिथे मंदिरामध्ये बाप्पांच्या चरणी जर कुणी अक्षदा अर्पण केलेलं असेल किंवा गहू अर्पण केलेले असेल तर त्यातले गहू किंवा अक्षता जे आहेत तर ते तुम्हाला घरी आणायचे आहेत आणि घरी आणल्यानंतर ना त्या तुम्हाला एका पुडीमध्ये बांधून तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत. आणि जेव्हा पण तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असेल, जसे की एखादा इंटरव्ह्यू द्यायला गेले तर तिथे ही पुडी तुम्हाला सोबत ठेवायची आहेत. घरातली मुलं असेल, परीक्षेला जात असेल तर ती पुडी मुलांच्या सोबत द्यायची आहेत. किंवा आपल्या घरातला एखादा व्यक्ती महत्त्वाच्या कामाला बाहेर जात असेल, प्रवासाला जात असेल तर अशा वेळी ती पुडी त्या व्यक्तीसोबत असायला हवी, जेणेकरून जी व्यक्ती त्या कामासाठी गेली आहे ते काम पूर्ण होऊन व्यवस्थित घरी येईल. म्हणून ही पुडी नेहमी आपल्यासोबत ठेवायची आहे. आल्यानंतर ही पुडी तुम्ही तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोर ठेवू शकतात. पुन्हा काही महत्त्वाच्या कामासाठी गेले की ती पुडी उचलून तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. करून पहा, हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. अनेक जणांना याचे जे फायदे आहेत तर ते झालेले आहेत, अनुभवसुद्धा आलेले आहेत. अनेक जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हा उपाय सांगितला होता, तेव्हा सर्वांनी कमेंट्स करून सांगितलं होतं की ताई हा उपाय केल्यानंतर ना खरोखर याचा खूप मोठा फायदा आम्हाला झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.